केंद्र सरकारनं आर्थिकदृष्ट्या मागास वर्गाला दहा टक्के दिलेलं आरक्षण राज्यामध्ये लागू होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. राज्य मंत्रिमंडळानं आर्थिकदृष्ट्या मागास वर्गाला दहा टक्के आरक्षण देण्यास मंजुरी दिली आहे. सवर्ण जातींमधील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना दहा टक्के आरक्षण देण्याच्या विधेयकावर राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी स्वाक्षरी केली. त्यामुळे या विधेयकाचं आता कायद्यामध्ये रूपांतर झालेलं आहे.
आज केंद्र सरकारने दहा टक्के जो सवर्ण आहे त्यांना आरक्षण देण्याचा निर्णय आर्थिक दृष्टिकोनातून केला होता. त्या निर्णयाच्या अधीन राहून महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत जे आर्थिक दृष्टीने मागासलेले आहे, तो कोणत्याही जातीचा असेल, धर्माचा असेल, त्या सर्वांना आता यापुढे शैक्षणिक व नोकरीमध्ये दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय झाला आहे. एक फरवरी दोन हजार एकोणीसच्या पुढे जीही नोकर भरती होईल किंवा ज्या शैक्षणिक संस्थांमध्ये ॲडमिशन्स होईल त्या ठिकाणी दहा टक्के आरक्षण दिलं जाईल.